नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गावाकडच्या पद्धतीने काळ्या वाटणातील चमचमीत अंड्याचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला अंड्याचं कालवण बनवायचं, त्यासाठी इथे मी पाच अंडी घेतलेली आहे, उकडून सोलून घेतलेली आहे. आता ह्या अंड्यांना आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा, फक्त आपल्याला हलकंसं दोन ते तीन ठिकाणी कट देऊन घ्यायचं आहे. इथे पाचही अंड्यांना आपण अशा पद्धतीने कट देऊन घेणार आहोत. तर आपल्याला कालवण बनवायचं, त्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे आणि वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी तीन ते चार पुदिन्याची पाने घेतलेली आहे, एक टोमॅटो भाजून घेतलेला, दोन कांदे भाजलेले आणि एक छोटा तुकडा भाजलेला, एक चमचा धणे. आता हे सगळं मी गॅसवर जाळी ठेवली आणि त्यानंतर हे भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, गावाकडे जसं आपण चुलीमध्ये कांदा खोबरं भाजतो अगदी तशीच चव आपल्या ह्या कालवणाला येते. त्यानंतर इथे पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडं आलं आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपल्याला पाणी घालून वाटायचं आहे. तर इथे एकदम बारीक असं आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला अंड्याचं कालवण बनवायचं, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे तेल. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं, पण अंडी किंवा चिकन मटनचे जर भाज्या असतील तर त्याला थोडंसं तेल जास्त टाकायचं, म्हणजे काय होतं, भाज्यांची चव ही अतिशय छान होते. आता तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान असं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. आता जिरं फुललं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा हळद. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे एक चमचा घरगुती काळा मसाला, एक चमचा घरगुती लाल मिरची पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण तेलामध्ये मसाले घालतो त्यावेळेस गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला हे वाटण घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ते सगळं आपण काढून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. काही जर थोडेफार कच्चेपणा राहिले असेल तो सगळा निघून जाईल आणि तेल सुटेल. आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊ.
तर इथे वाटणाला तेल सुटलेलं आहे. असं वाटण परतून घेतलं की काही कच्चेपणा राहिला असेल तो निघून जातो आणि परतल्यामुळं हे कालवण आहे ते सुद्धा चवदार होतं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. त्याआधी घालायचं आहे आपल्याला इथे थोडीशी कोथिंबीर. आता कोथिंबीर घातलेली हे मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपण पाणी घालायचं आहे. आता पाणी आपल्याला किती घालायचं, तुम्हाला घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. पण पाणी हे आपल्याला थंड न घालता गरम पाणी घालायचं आहे. आता याचा रस्सा तुम्हाला किती पातळ ठेवायचा, घट्ट ठेवायचा त्यानुसार तुम्ही ठेवायचा आहे. आता यामध्ये मी अजून पाणी घालणार आहे. साधारण एक ते दीड ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे. बघा अशा पद्धतीचं आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि मोठा गॅस करायचा आणि एक उकळी आपल्याला मोठी काढून घ्यायची आहे. अगदी थोडंसं फट राहील एवढं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे कालवणाला उकळी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये काय करायचं, जी आपण अंड्याला कट देऊन घेतलेला आहे ती अंडी यामध्ये आपल्याला अलगद अशी सोडायची आहे आणि सात ते आठ मिनिटे आपल्याला हे कालवण आटवून घ्यायचं आहे. आटवल्यामुळे काय होतं, कोणतंही कालवण असो सात ते आठ किंवा नऊ ते दहा मिनिटे जर आटवलं ते आणखीन दुपटीने त्याची चव वाढते. त्यासाठी आपल्याला सात ते आठ मिनिटे आटवून घ्यायचं आहे. आता हे पुन्हा एकदा हलवून घेऊ आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे आणि लो गॅसवर आपल्याला हे कालवण शिजवून घ्यायचं आहे. इथे सात ते आठ मिनिटे झालेली आहे आणि कालवण आटलेलं आहे. छान असा वास सुटलेला आहे आणि कालवण खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. तर आपलं गावाकडच्या पद्धतीने काळ्या वाटणातलं चमचमीत अंड्याचं कालवण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी तुम्ही चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. डब्याला सुद्धा तुम्ही हे कालवण नेऊ शकता. चवीला अप्रतिम झालेलं आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने चमचमीत असं काळ्या वाटणातलं तुम्ही अंड्याचं कालवण जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.